संजय राऊतांच्या एक्सपोस्टमुळे मागच्या 2 दिवसांपासून चर्चा सुरू आहे. काल थेट मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाचा एका गुंडासोबतचा फोटो संजय राऊत यांनी एक्सपोस्टवर पोस्ट केला. आज थेट मुख्यमंत्री आणि एका पुण्याच्या गुंडाचा फोटो संजय राऊत यांनी एक्सपोस्टवर पोस्ट केला आणि थेट राज्य सरकारवर टीकाच केली. गुंडांनी आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं हे राज्य पुणे हे संस्कृतीचं आणि विद्येचं माहेरघर आहे, पण मोदी आणि शहाच्या राज्यकर्त्या टोळीने याची काय अवस्था केली असा प्रश्नच थेट संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांचा गुंडांसोबतचा फोटो पोस्ट करत प्रश्न केलेला. त्यामुळे आता ह्याला देवेंद्र फडणवीस म्हणजे जे गृहमंत्री आहेत किंवा मग राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय उत्तर देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
लोकसभेच्या निवडणुका या अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि त्याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आता तयारीला लागलेले पाहायला मिळत आहेत. तसंच राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आता तयारीला लागली आहे. खरं तर आज राज ठाकरे यांच्या निवासस्थानी म्हणजे शिवतीर्थ या ठिकाणी मनसेची दक्षिण मुंबईतील लोकसभा मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला राज ठाकरे स्वतः, मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि दक्षिण मुंबईतील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राज ठाकरेंनी आपापसातली गटबाजी टाळा असं आवाहन केलंय, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असंही सांगितलेलं आहे. त्यामुळे मनसेने आता लोकसभेसाठी कंबर कसली आहे असं म्हणता येईल. अजित पवार यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या देवगिरी या बंगल्यावर आज संध्याकाळी 7 वाजता एक बैठक पार पडणार आहे. खरं तर या बैठकीला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील मंत्री, आमदार हे सर्वजण उपस्थित असतील. या बैठकीमध्ये 3 प्रमुख मुद्दे चर्चेले जाऊ शकतात. पहिला मुद्दा आहे तो छगन भुजबळांचा. खरं तर भुजबळ यांनी मागच्या काही दिवसांपासून जी भूमिका मांडलेली आहे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या सगळ्याच्या संदर्भात त्यांनी बऱ्याचदा सरकारच्या विरोधातली भूमिका सुद्धा मांडली आणि त्यामुळे भुजबळ यांच्या भूमिकेबद्दल चर्चा होऊ शकते. दुसरा मुद्दा जो चर्चेला जाऊ शकतो तो म्हणजे राज्यसभा निवडणुकांचा. राज्यसभा निवडणुका या संदर्भात चर्चा होऊ शकते. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे 19 फेब्रुवारीला खरं तर शिवजयंती असल्याने शिवजयंतीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून विशेष प्रयोजन केलं जाणार असल्याची माहिती मिळते आणि त्या संदर्भातली चर्चा जी आहे ती आज संध्याकाळच्या देवगिरी बंगल्यावरील बैठकीत होऊ शकते.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आपल्या नियोजित 4 दिवसीय दौरा कार्यक्रमासाठी आज जालन्यातील अंतरवाली सराटीतून रवाना झाले आहेत. राज्यातील विविध ठिकाणी जरांगे पाटलांचे दौरे 6 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी दरम्यान आयोजित केले असून त्यासाठी जरांगे पाटील आज अंतरवालीतून रवाना झाले आहेत. आज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आळंदी येथे कार्यक्रम पार पडणार आहे. त्यासाठी जरांगे पाटील उपस्थित राहणार असून आज जरांगे पाटील आळंदीत मुक्कामी असणार आहे. त्यानंतर उद्या 7 फेब्रुवारी रोजी जरांगे पाटील मुंबईत असणार असून मुंबईमध्ये कामोठे, त्यानंतर दादर येथील शिवाजी मंदिरात जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. तर 9 फेब्रुवारी रोजी जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील भोगलगाव आणि कोळीवाडा येथे भेट देणार आहे. त्या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम आयोजित केले आहे. यासोबतच दौऱ्यामध्ये जरांगे पाटील साल्हेरा किल्ल्याला देखील भेट देणार आहे.
तर नंतर 10 फेब्रुवारी रोजी जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये अंतरवाली सराटीत मराठा बांधवांची बैठक आयोजित केली असून या बैठकीनंतर जरांगे पाटील आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत.
केंद्रीय भाजप नेतृत्वानं मुंबईवर आपलं विशेष लक्ष केंद्रित केलं असून या अनुषंगानं भाजपच्या वतीनं हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजपच्या वतीनं अंतर्गत सर्वेक्षण करण्यात येत असून या सर्वेक्षणाच्या माध्यमातून उमेदवारांची चाचपणी करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं करण्यात येतोय. या सर्वेमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पसंतीच्या उमेदवारांची नावं सांगितली जात असून काही केंद्रीय मंत्र्यांना निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरवण्याचे प्रयत्न सुद्धा या माध्यमातून केले जाऊ शकतात, अशी माहिती समोर येते.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावरती 12 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे. 10 जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावरती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताना कोणत्याही गटाला अपात्र ठरवलं नव्हतं. त्यानंतर ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं होतं. या प्रकरणामध्ये 39 आमदारांना शिंदे गटाच्या नोटिसा बजावल्या आल्या होत्या. मात्र या सगळ्या प्रकरणावरती अद्यापपर्यंत सुनावणी झालेली नाहीये. या अगोदर हे प्रकरण 5 फेब्रुवारीला सुनावणीसाठी अपेक्षित होतं, मात्र हे सुनावणीसाठी बोर्डावरती न आल्यानं कपिल सिब्बल यांनी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये मेन्शन केलं. मेन्शन केल्यानंतर आज पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणावरती 12 फेब्रुवारी ही तारीख शक्यता म्हणून सुनावणीसाठी दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणावरती आता 12 फेब्रुवारीला सुनावणी होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
राज्यसभेच्या तारखा ठरल्या आणि प्रत्येक पक्षात आणि प्रत्येक उमेदवाराच्या मनात उत्सुकता वाढली. त्यातच मागच्या काही दिवसांपासून चर्चा सुरू असली आहे ती म्हणजे बाबा सिद्दीकी यांच्या नावाची. बाबा सिद्दीकी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार, तेही अजित पवार गटात, अशी चर्चा जी आहे ती मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि अखेर त्यांचा पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरला अशी माहिती आता समोर येताना पाहायला मिळते. येत्या 10 फेब्रुवारीला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडणार आणि ह्याच कार्यक्रमात बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. अजित पवार गटाकडून अल्पसंख्याक उमेदवार राज्यसभेसाठी पाठवायचा आहे आणि त्यासाठी उमेदवारी बाबा सिद्दीकींची वर्णी लागणार अशी माहिती सुद्धा समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे जर बाबा सिद्दीकी यांचा पक्षप्रवेश झाला तर त्यांना राज्यसभेवर पाठवणार की नाही हाही प्रश्नचिन्ह आहे.
पुणे जिल्ह्यातून जे धरण आहे त्या धरणातून उजनी धरणामध्ये पाणी सोडण्याची मागणी जी आहे ती आता जोर लावून धरत आहे. त्यातच आता अजित पवार यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की पुणे जिल्ह्यातील पाणी जे आहे ते सोडता येणे आता शक्य नाही. त्यामुळे आता पाणी प्रश्न जो आहे उजनीचा तो पेटण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. पुणे जिल्ह्यातून उजनी धरणामध्ये पाणी सोडावे यासाठी काही दिवसांपूर्वीच जनहित शेतकरी संघटनेचे प्रभाकर देशमुख यांनी देखील उपोषणाचा पवित्रा उचलला होता. मात्र ऐन उन्हाळ्यात जे आहे ते धरणातून पाणी पुणे जिल्ह्यातून जे आहे ते सोलापुरातील उजनी धरणामध्ये सोडावे यासाठी आता ही मागणी जी आहे ती जोर लावून धरत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे.
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारानंतर कल्याण पूर्वेत याचे पडसाद उमटू लागले आहे. महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी कल्याणमध्ये बॅनरबाजी केली आहे, तर होम हवन करत त्यांची तब्येत बरी होण्याकरता पूजा सुद्धा केली आहे. तर भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या परिवाराला पाठिंबा देण्याकरता आणि आमदारांना पाठिंबा देण्याकरता भाजपच्या कार्यकर्त्यांनी मीटिंग सुद्धा घेतल्याची आता चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध भाजप असं चित्र आता रंगू लागले आहे.
पुरंदर तालुक्यातील सासवड तहसीलच्या कार्यालयामधून चक्क ईव्हीएम मशीनचं कंट्रोल युनिट चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली. रविवार आणि शनिवार 2 दिवस सुट्टीचे होते आणि त्यानंतर सोमवारी जेव्हा तहसील कार्यालयामध्ये काही लोकांनी ही गोष्ट बघितली तेव्हा कंट्रोल युनिट ज्या ठिकाणी ठेवलेले होते ईव्हीएम मशीनचे त्या ठिकाणचं कुलूप तुटलेल्या अवस्थेत बघायला मिळालं आणि ज्यानंतर जेव्हा तपास केला गेला तेव्हा चक्क ईव्हीएम मशीनचं कंट्रोल युनिट चोरीला गेल्याचं उघड झालं. या सगळ्या प्रकरणाची पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. या सगळ्या संदर्भानं पोलीस तपास करतायत. नेमकं हे कंट्रोल युनिट कोणी चोरलं हे आता पोलीस तपासतायत. राज्यात लवकरच शिक्षक भरती होणार आहे, त्यासाठीची जाहिरात काल शिक्षण विभागातर्फे जाहीर करण्यात आली. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक होण्यासाठी म्हणून जे जे उमेदवार पात्र आहेत त्यांना आता आपल्या जिल्ह्यांचा पसंतीक्रम निवडण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 21,000पेक्षा जास्त जागा शिक्षक भरतीच्या जाहीर झाल्याचं प्रसिद्धीच्या माध्यमातून जे परिपत्रक समोर आलं त्यात स्पष्ट झालेलं आहे. मोठी शिक्षक भरती आहे, वेगवेगळी आंदोलनं यासाठी झालेली होती आणि आता आंदोलनाच्या मोठ्या टप्प्यानंतर शिक्षक विभागानं शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर डीएड, बीएड आणि एमएडच्या विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं.
गोंड गोवारी जमातीतील STचे लाभ मिळावे यासाठी 26 जानेवारीपासून नागपुरातील संविधान चौकात आमरण उपोषण सुरू आहे. यावर तोडगा काढण्यासाठी 10 तारखेला सरकारने बैठक बोलावली असून तोडगा न निघाल्यास संपूर्ण विदर्भभर आंदोलनाचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. सरकार उपोषणाची दखल न घेतल्यामुळे काल हजारो गोंड गोवारी समाजाने काढला होता मोर्चा. गोंड गोवारी जमातीला STचे लाभ मिळावे या मागणीसाठी किशोर चौधरी, सचिन चचाने आणि चंदन कोरे यांचं आमरण उपोषण सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या पुंडलिकनगर भागामध्ये संतापजनक आणि चीड आणणारी घटना घडलेली आहे. शिकवण येऊन घरी जाणाऱ्या 20 वर्षीय तरुणीला रस्त्यात छेड काढण्यात आली.
तेव्हा तिने आरडाओरड केली, त्यानंतर हा गुंड पळून गेला. मात्र याच दुर्लभ कश्यपच्या गुंडाने पुन्हा रात्री एकदा त्याच तरुणीच्या घरात जाऊन तिचा विनयभंग केला आणि विशेष म्हणजे आई ही थांबवण्यासाठी जाब विचारण्यासाठी आली असता आईच्या गळ्याला देखील चाकू लावला आणि आईसमोरच मुलीशी लगट केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. यानंतर पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. मात्र या अनुषंगाने पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
नाशिकच्या नवीन नाशिक परिसरामध्ये मित्रानंच मित्राचा खून केल्याची घटना घडलेली आहे. कामटवाडे परिसरातील दोन मित्र दारूची पार्टी करत होते आणि या पार्टीच्या दरम्यान दोघांमध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि नंतर थेट मित्रच मित्राच्या जीवावर उठल्याची बाब समोर आलेली आहे. यामध्ये आनंद इंगळे नावाच्या एका मित्राचा यामध्ये खून झालेला आहे, तर दुसरा मित्र असलेला आनंद आंबेकर याला अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. खुनाची घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांचा मोठा जमाव या ठिकाणी एकत्र आला होता. बग्यांची मोठी गर्दी या वेळेला झाली होती. रात्रीच्या वेळेला घडलेल्या या घटनेनंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोघंही मित्र हे शाळकरी मित्र होते आणि त्यानंतर या घटनेचा जे पडसाद आहे ते अंबड परिसरामध्ये उमटू लागलेलं आहे. दोन शाळकरी असलेले हे मुलं नंतरच्या काळामध्ये दारूच्या आहारी गेले आणि दारूची पार्टी सुरू असताना घडलेली ही घटना अंबड परिसरामध्ये चर्चेचा विषय बनली आहे.
बीड जिल्ह्यात यंदा अत्यल्प पाऊस झाला, यामुळे आता फेब्रुवारीच्या प्रारंभीच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. गावागावात आता पाण्यासाठी संघर्ष करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. बीडच्या दिंद्रुडमध्ये याच प्रश्नावर महिलांनी हंडे घेऊन रस्त्यावर उतरत रास्ता रोको केला. बीड परळी महामार्गावर हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून या गावात जी जलजीवन योजना राबवण्यात आली होती ती अद्याप कागदावरच आहे. ही योजना तात्काळ सुरू करावी किंवा तोपर्यंत टँकर सुरू करावे अशी मागणी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी केली असून या प्रश्नावर जो रास्ता रोको करण्यात आला त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पोहोचत ग्रामस्थांचे म्हणणे जाणून घेतले असून आता या गावातील जलजीवन योजना तात्काळ कार्यान्वित करण्याची अथवा टँकर सुरू करण्याचे आश्वासन या अधिकाऱ्यांनी दिले असून जर हे आश्वासन पूर्ण झाले नाही, ही जर मागणी पूर्ण नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आता या गावातील महिलांनी दिला आहे.
भटके विमुक्त जाती अ वर्गात अवैध घुसखोरी सुरू असून विमुक्त जाती प्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या, वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर व लाभार्थ्यांवर कारवाई करावी यासह अन्य मागण्यांसाठी जळगाव जिल्ह्यातील पहूर येथे बंजारा समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले असून सकल विमुक्त जातीच्या सर्व संघटनांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान रस्ता रोको आंदोलन दरम्यान संतप्त समाज बांधवांकडून काही वाहनांची तोडफोड करण्याची आल्याची माहिती देखील समोर आली असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. मात्र लवकरात लवकर सरकारने आमच्या मागण्या मान्य न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा गोरसेनेतर्फे देण्यात आलेला आहे.
भिवंडी शहरानजीक असलेल्या खोनी गावाच्या पुलाशेजारी पालक, मेथी व माठची सांडपाण्याने शेती केल्याचं चित्र दिसून आलंय. एक भयान वास्तव या शेतीतून दिसून येत आहे. भिवंडी शहरानजीक असलेल्या या कामोरी नदी परिसरात डाईंग, सायझिंग व इमारतीतील सांडपाणी या नदीमध्ये सोडलं जातं. याच सांडपाण्यातून नदीत शेजारी असलेली शेती केल्याचं चित्र दिसून येत आहे. महानगरपालिकेचं याकडे अक्षम्य दुर्लक्ष असं दिसून येत आहे. भिवंडीच्या नागरिकांकडून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळत असल्याचं या ठिकाणी या शेतकऱ्यांकडून दिसून येत आहे.
वाशिमच्या मानोरा तालुक्यात कपाशीचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं. मात्र शेतकऱ्यांचं हक्काचं पीक म्हणून ओळख असलेल्या कपाशीनं यंदा मात्र शेतकऱ्यांना चांगलाच वैताग आणल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेले अनेक दिवस प्रतीक्षा करूनही कपाशीच्या दरात काही केल्या वाढ होत नाहीये, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. मागील 2 वर्षात कपाशीला चांगले दर मिळाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कपाशी यावर्षी पेरली होती. कपाशीचा पेरा यावर्षी वाढलेला होता. मात्र यावर्षीचे जर दर बघितले तर साधारणतः 6,500 ते 7,000 पर्यंतचेच दर आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघणं कठीण झालेलं आहे.
शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागातील शित्तूर वारुण या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून गावाला पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन ही लिकेज झालेली आहे. त्यातच गावामध्ये काही ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा केला जात आहे. मुळात पाणी पुरवठ्यासाठी या गावामध्ये जलजीवन योजनेतून 2 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मात्र तरीही ग्रामपंचायतीला काही केल्या या पाणी पुरवठ्यामधला व्यत्यय दूर करता येईना, हीच मोठी शोकांतिका असल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. खरं तर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि विशेषतः ग्रामसेवक अशा नेमक्या कोणत्या कामात गुंतले आहेत की त्यांना या पाण्याच्या समस्यांकडे पाहायला वेळ मिळेना, असा संतापजनक सवाल ग्रामस्थांमधून उपस्थित केला जात आहे.
धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांना जो सतत पाण्याचा प्रश्न भेडसावत होता तो आता काही अंशी मिटण्याच्या मार्गावरती आहे. या सोलापूर जिल्ह्यातील घाटणी येथे या एका पंप हाऊसचं काम अगदी अंतिम टप्प्यात आले असून हे 70% काम पूर्ण झाले आहे. येथे कृष्णेचं पाणी आणि धाराशिव येथून वाहून गेलेलं पाणी हे या पंप हाऊस येथून तुळजापूर तालुक्यातील रामदरा तलावात सोडण्यात येणार आहे. मेपर्यंत हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर पावसाळा सुरू झाल्यानंतर हे 75 दिवस, पावसाळ्याचे जे 75 दिवस असतात ते 75 दिवस हे पाणी या रामदरा तलावात सोडण्यात येईल आणि इथूनच हे पाणी लोहारा आणि उमरगा या तालुक्यांना देखील मिळणार आहे. या 3 तालुक्यात मिळून जवळपास 10,000 हेक्टरवरील क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे. त्यामुळे धाराशिवकरांना जे वर्षानुवर्षे पाणी टंचाई आणि दुष्काळाची जी समस्या होती ते मिटण्याच्या मार्गावरती आहे.
यापुढे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचे लिलाव आठवड्यातून 3च दिवस सुरू राहणार आहेत. कांदा खरेदीदार असोसिएशनने कांद्याला उठाव नसल्याचे कळवल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे हा निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे सोमवार, बुधवार व शुक्रवार असे 3च दिवस कांद्यांचे लिलाव सुरू राहतील, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांनी दिली आहे.
पुनर्रचित हवामान आधारावर आधारित फळपीक विमा योजनेमध्ये अमरावती जिल्ह्यातील आंबिया बहारासाठी पीक विमा योजने कंपनीकडून 3156 फळ उत्पादकांना 10.71 कोटीचा परतावा मंजूर करण्यात आला होता. मात्र तसे पीक विमा कंपनीद्वारा कृषी विभागाला 6 महिन्यापूर्वी कळविण्यात देखील आले होते. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत 2102 शेतकऱ्यांना 60 कोटीचा परतावा कंपनीद्वारा देण्यात आला आहे. त्यामुळे उर्वरित 1055 शेतकऱ्यांना 3 कोटी 70 लाख रुपयेचा परतावा केव्हा मिळेल अशी आता असा सगळ्या शेतकऱ्यांना लागलेली आहे.
गेल्या 7 ते 8 महिन्यापासून नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये लसणाची आवक ही कमी प्रमाणात होत आहे आणि त्यामुळेच लसणाचे दर हे गगनाला भिडलेले पाहायला मिळतात. घाऊक बाजारामध्ये 1 किलो लसणासाठी 300 ते 350 रुपये मोजावे लागत आहे, तर किरकोळ बाजारामध्ये 400 ते 450 रुपये मोजावे लागत आहे. त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचे बजेट हे कोलमडलेले असून प्रत्येक घरामध्ये आता लसणाची फोडणी ही महागली आहे. येणाऱ्या काळात देखील हे दर असेच चढे राहणार असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाने संरक्षण भिंत बांधून देण्याचे आश्वासन न पूर्ण केल्याने बालाजी तेलंग नामक लोहा येथील राहणाऱ्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत भिंत बांधून देणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचं तेलंग यांनी सांगितलं आहे. बालाजी तेलंग यांची खानापूर ते लोहा महामार्गावर शेती आहे. या शेतीच्या बाजूलाच सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने मोठ्या प्रमाणात शेतीच्या आजूबाजूला खड्डे खोदून ठेवले आहेत. या खड्ड्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे वारंवार बालाजी तेलंग यांनी पाठपुरावा करून देखील हे खड्डे बुजवले जात नाहीत. त्यामुळे बालाजी तेलंग यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या काही दिवसापासून उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत ही भिंत बांधून देणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचं तेलंग यांनी सांगितलं आहे.
भौगोलिक दृष्टीने नंदुरबार जिल्हा हा दुर्गम आणि अतिदुर्गम भागात वसलेला जिल्हा आहे. नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा 30% पाऊस हे कमी पडला आहे. यामुळे संपूर्ण जिल्ह्याभरात पाणी पातळी हे खालावली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात वसलेले धडगाव तालुक्यातील तिनसमाळ या गावातील महिलांना 1 ते 2 हंड्या पाणीसाठी 1.5 ते 2 किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. जवळपास हे महिलांना 1 ते 2 तास हे 2 हंडे पाणीसाठी घालवले लागत आहेत. सरकारने, प्रशासनाने यावर उपाययोजना कराव्यात आणि दुर्गम भागातील नागरिकांना पाणी पुरवठा करावे अशी मागणी आता नागरिक करत आहे. ज्या पाड्यांवरती टँकरने पाणी पुरवठा होऊ शकत नाही असा पाड्यांवरती पिकअप गाडीमध्ये 1000 लिटरची टंकी धरून पाणी पाठवावे अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर सामुद्रे यांनी देखील 2 दिवसपूर्वी केली आहे. यावर उपाययोजना लवकरात लवकर करावे, अन्यथा मनसे हे मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारणार अशी माहिती देखील राजेश्वर सामुद्रे यांनी दिली आहे.
आज त्र्यंबकेश्वरमध्ये वारकऱ्यांसाठी मांदियाळी ठरली आहे. त्याचं निमित्त होतं षटतिला एकादशी, अर्थातच संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषी वारी यात्रा उत्सवाचं. आणि आजच्या दिवशी मोठ्या संख्येनं वारकरी हे त्र्यंबक नगरीमध्ये दाखल झाले होते. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेत या ठिकाणी वारकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. याच वेळेला वारकऱ्यांनी हातामध्ये भगव्या पताका घेत टाळ मृदुंगाचा गजर करत यावेळेला हरिनामाचा गजर केलेला आहे. आणि एकूणच या संपूर्ण वर्षभरामध्ये आस लावून ज्या निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेण्याची ओढ वारकऱ्यांना लागलेली असते ती या निमित्तानं पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद बघायला मिळाला. एकूणच 4 दिवस हा उत्साह असणार आहे आणि त्यामुळे त्र्यंबक नगरीमध्ये दर्शनासाठी वारकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नेहमीच अनोखी आंदोलनं होताना आजपर्यंत आपण पाहिलेली आहेत. मात्र कोल्हापुरात अशी एक सायकल रॅली निघालेली आहे ज्याची चर्चा केवळ कोल्हापुरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आता सुरू आहे. कारण या सायकल रॅलीमध्ये त्या रॅलीमध्ये खरं तर लावण्यात आलेल्या फलकांमुळं ही रॅली आता चर्चेचा विषय बनलेली आहे. खरं तर या रॅलीमध्ये अनेकांनी कोल्हापूरमध्ये समुद्र झालाच पाहिजे, मटण स्वस्त झालंच पाहिजे, मुलांना नवरी मिळालीच पाहिजे, शिवाय यासह अनेक मागण्या असणारे फलक या सायकल रॅलीच्या माध्यमातून अनेकांच्या हातामध्ये असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळंच या रॅलीची खरं तर संपूर्ण राज्यभर आता चर्चा सुरू आहे. खरं तर कोल्हापूरमध्ये समुद्र मिळालं पाहिजे अशी जर मागणी या ठिकाणी केली गेली असली तरी ही शक्य बाब नसल्यामुळं केवळ विकासाच्या माध्यमातून आम्हाला समुद्र हवा आहे असा एक संदेश देखील या रॅलीच्या माध्यमातून त्यांनी देण्यात आला. खरं तर दुसरीकडं सायकल रॅलीच्या माध्यमातून इंधनाची बचत करून सायकल देखील सर्वांनी वापरली पाहिजे, आपलं आरोग्य जपलं पाहिजे आणि प्रदूषण देखील टाळलं पाहिजे अशा पद्धतीचा संदेश देखील या संपूर्ण रॅलीच्या माध्यमातून दिला.